माझा makeup हा अजिबात चमकत नाही. मी खूप महागडे makeup प्रोडक्ट यूज केले पण असा makeup होत नाही. आणि काही वेळेला होतं काय की माझे फाउंडेशन शेड हे चुकतात आणि माझ्या स्किन टोननुसार मला अजिबात हे प्रोडक्ट घेता येत नाही. तर आज मी सावळ्या रंगासाठी अगदी सोपा साधा makeup घेऊन आली आहे. फक्त बीबी लाईटचा हा makeup आहे. मी इथे फक्त BB cream ही लावणार आहे. मी याच्यात फाउंडेशन, कन्सिलर आणि कॉम्पॅक्ट याचा उपयोग अजिबात केलेला नाही आहे. अगदी मोजक्या प्रोडक्टमध्ये हा मी makeup केलेला आहे आणि खूप चमकतो हा makeup. आणि त्या टिप्स पण मी देणार आहे की makeup कसा चमकवायचा, त्याला शायनिंग कशी आणायची, या सगळ्या टिप्स आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. makeup च्या आधी तुम्हाला तुमचं फेस हे छान क्लीन करून घ्यायचं आहे. मग तुम्हाला मॉइश्चरायझर हे लावायचं आहे आणि हे कंपल्सरी तुम्हाला लावायचं आहे. तुमच्या स्किन टोननुसार तुम्ही हे मॉइश्चरायझर लावू शकतात. मी इथे आता नेवियाचं हे मॉइश्चरायझर लावत आहे आणि हे खरंच खूप सुंदर आहे, तुम्ही देखील लावू शकतात. आणि तुम्हाला याच्यात फक्त प्रायमर हे लावायचं आहे, कारण तुम्हाला माहिती नसेल किंवा माहिती असेल, आपण जी BB cream चेहऱ्याला लावत असतो तिच्यात SPFसुद्धा असतं, त्याचसोबत फाउंडेशनसुद्धा असतं आणि कन्सिलरसुद्धा असतं. ह्या सगळ्या गोष्टी BB क्रीममध्ये मिक्स असतात. म्हणून मी आता फक्त इथे प्रायमर हे लावत आहे. तुम्हाला याच्यात आता सनस्क्रीन वगैरे लावायची काहीच गरज नाही आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला SPFसुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही उन्हातसुद्धा गेले तुमचा makeup अजिबात निघणार नाही, याची काळजी BB cream ही घेत असते. तर आता आपण इथे प्रायमर हे लावून घेणार आहोत. सगळ्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित हे प्रायमर आधी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गळ्यालासुद्धा तुम्हाला व्यवस्थित हे प्रायमर लावून घ्यायचं आहे. आता मी इथे BB cream ही लावून घेत आहे. ही BB cream EMMची आहे आणि ही खरंच खूप सुंदर आहे. SPF 25 आहे. मी तुम्हाला पहिलेच बोलली की याच्यात SPFसुद्धा असतं, म्हणून तुम्हाला 25 याच्यामध्ये SPF बघायला मिळतं. आणि ही महत्त्वाचं म्हणजे ऑल स्किन टाईप आहे. काही वेळेला आपली स्किन टोन जर फेअर असेल आपल्याला आपले शेड लगेच कळतात, पण सावळ्या रंगासाठी आपल्याला स्किन टोननुसार शेड घ्यायला खूप आपल्या चुका होतात. त्यासाठी तुम्हाला जर जमत नसेल, तुमच्यासाठी साधा सोपा हा उपाय आहे. तुम्ही BB cream घ्या, ऑल स्किन टाईप हा शेड आहे आणि आता BB क्रीममध्ये ऑल स्किन टाईपच शेड येतात, म्हणून तुमच्या स्किनला अगदी हे मॅच होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 5 मिनिटात हा makeup होतो आणि BB cream ही फुल आपल्याला कव्हरेज देत असते. फक्त तुम्ही चांगल्या कंपनीची BB cream ही घ्या आणि एकदा याचा makeup करून बघा आणि खूप सुंदर हा makeup होतो. इवन तुमचं फाउंडेशन कन्सिलरसुद्धा याच्यामध्ये नाही यूज केलं तर चालतं, तुम्ही फक्त BB cream ही यूज करून बघा. आता मी हातानेच हा makeup करत आहे, तुम्ही बघू शकतात किती इझी ही स्प्रेड होत आहे. आणि आपला makeup का चमकत नाही तर त्याचं तुम्हाला मी कारण सांगते. जेव्हा तुम्ही खूप जास्त फाउंडेशन लावतात, कन्सिलर हे लावतात, प्रायमर लावतात, सगळ्या गोष्टी तुम्ही चेहऱ्याला लावतात आणि चुकी होते ती म्हणजे तुम्ही खूप जास्त कॉम्पॅक्ट हे लावून घेतात. कॉम्पॅक्ट लावल्यामुळे आपल्या स्किनचा हा ग्लो खूप असा नाहीसा होतो आणि आपला makeup अजिबात चमकत नाही. जर तुम्हाला खूप छान असा ऑइलीवाला makeup हवा असेल किंवा ग्लोईंगवाला makeup हवा असेल तर तुम्ही कॉम्पॅक्ट लावणं टाळा. जर तुम्ही कॉम्पॅक्ट लावलं तर तुमचा मेकअपचा ग्लो हा सगळा नाहीसा होतो. तर कॉम्पॅक्ट हे लावायचं, पण कॉम्पॅक्ट कुठे लावायचं? ज्या ठिकाणी तुम्हाला खूप जास्त घाम येतोय, नाकाच्या अवतीभोवती, डोळ्यांच्या खाली, थोडं कपाळाला, त्या ठिकाणी तुम्ही कॉम्पॅक्ट हे लावू शकतात. पण अदर ठिकाणी तुम्हाला घाम येत नाहीये तिथे तुम्ही जर कॉम्पॅक्ट लावलं तर तुमचा makeup हा शाईन करत नाही. आता मी इथे कॉम्पॅक्टचा अजिबातच उपयोग केलेला नाही आहे, तरी माझा चेहरा खूप छान चमकतो आहे आणि BB क्रीमने तुम्हाला घामसुद्धा येत नाही. आता खूप छान छान BB cream ह्या निघाल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला फुल कव्हरेज भेटतं आणि घामसुद्धा येत नाही. तर त्यामुळे तुम्ही कॉम्पॅक्टचा उपयोग कमीत कमी करा. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही मॉइश्चरायझर हे लावत असता, तुम्हाला जर छान ग्लोईंग makeup हवा असेल तर तुम्ही काळजी घ्या की तुमचं जे मॉइश्चरायझर असेल ते थोडं लिक्विडमध्ये घ्या, क्रीमीमध्ये लावू नका. क्रीमीमध्ये तुम्ही लावलं तर तुमचा makeup हा चमकत नाही. त्यासाठी तुम्हाला छान जेल बेसमध्ये किंवा क्रीमीमध्ये तुम्हाला मॉइश्चरायझर हे लावायचं आहे. त्याच्यामुळे आपलं फेस हे थोडं ऑइली दिसतं आणि makeup देखील खूप छान चमकतो. आता बघू शकतात मी पूर्ण BB cream ही माझ्या चेहऱ्याला लावली आहे आणि आज काहीतरी नवीन केलं म्हणून पहिले मी लिपस्टिक ही लावून घेतली, कारण मला लिपस्टिक ही खूप आवडते, त्याच्यामुळे आपला makeup हा खूप चमकतो. आता मी इथे कॅरोनची ही लिपस्टिक घेत आहे, खूप सुंदर आहे ही लिपस्टिक, आता नवीनच निघाली आहे आणि याच्यामध्ये मी कॉफी कलर हा चूज केलेला आहे आणि ही सुद्धा मी हातानेच लावत आहे. तुम्ही बघू शकता आपला जो makeup आहे ना तो ब्रशपेक्षा हाताने खूप सुंदर होतो. तुम्ही एकदा हाताने makeup करून बघा, तुमचं प्रोडक्ट जे आहे फाउंडेशन कन्सिलर ते सुद्धा सेविंग होतं, ते सुद्धा जास्त वाया जात नाही आणि हाताचा makeup हा खूप छान स्प्रेड होतो चेहऱ्याला. आता लिपस्टिकसुद्धा लावून झालेली आहे. आता मी इथे हलकंसं काजळ हे लावत आहे. मला जास्त makeup हा डोळ्यांचा करायचा नाही आहे, कारण मी आज तुम्हाला खूप सिम्पल असा हा makeup दाखवत आहे. त्यासाठी मी आता इथे फक्त काजळ हे लावून घेणार आहे आणि मग आपण मस्कारा हा लावणार आहोत, कारण आपल्या आयलॅशेस आपल्याला थोड्या ब्रॉड दाखवायच्या आहेत त्यासाठी. आणि तुम्ही डेली यूजसाठी तुम्हाला makeup करायचा असेल तर तुम्ही फक्त BB क्रीमचा हा makeup करा. कॉलेजसाठी किंवा ऑफिससाठी तुम्हाला makeup करायचा असेल तर तुम्ही असा makeup साधा सोपा करू शकतात. अगदी 5 मिनिटात हा makeup होतो. आणि ज्यांना जास्त makeup करायला आवडत नसेल, खूप सिम्पल असा makeup आवडत असेल त्यांनी BB क्रीमचा हा makeup करायला हवा. आणि डेली यूजसाठी तुम्ही BB cream किंवा CC क्रीमचा makeup केला तर चालतो, पण माझ्या मते तुम्ही BB क्रीमचाच makeup करा, फुल कव्हरेज असतो आणि तुम्ही कुठे बाहेर पण गेलात तर तुम्हाला अजिबात चिपचिप असं फील होत नाही. त्यासाठी तुम्ही BB क्रीमचा makeup हा करू शकता. आता आपण मस्कारा हा लावला आहे. आता मी छान इथे आयब्रो पेन्सिल ही फिरवून घेत आहे आणि गरज नसेल तर आयब्रो पेन्सिल नाही पण फिल केली तर चालते. आता मी इथे छान ब्लश म्हणून हे माझी लिपस्टिक लावत आहे टिंट म्हणून. तुम्ही देखील ही लावू शकता. ज्यांच्याकडे ब्लशर वगैरे काही अवेलेबल नसेल त्यांनी ही छान टीप आता यूज करा. आणि आता सगळेच आता ब्लशर म्हणून लिपस्टिक ही यूज करत असतात. तुम्हाला हाताने ही पण स्प्रेड करून घ्यायचे आहे. ज्यांना आवडत नसेल त्यांनी नाही लावलं तर चालतं, पण याच्यामुळे तुमचा चेहरा खूप छान चमकतो आणि जेव्हा तुम्ही स्माईल देतात तेव्हा खूप सुंदर वाटतं. म्हणून कमी लावा, पण हे ब्लशर तुम्ही नक्कीच लावून बघा. आणि अगदी आपलं जे ब्लशर येतं त्यासारखंच हे ब्लशर आपलं लागत असतं आणि आपली लिपस्टिक ही छान लिक्विडमध्ये असते, म्हणून हे ब्लशर खूप छान चिपकून बसतं आपल्या फेसला. तर हे नक्कीच एकदा करून बघा. आणि मी थोडं कपाळाला लावलं आहे, थोडंसं हलकं नोज आणि हनुवटीलासुद्धा लावलं आहे, कारण हे भाग आपले हायलाईट करण्यासाठी आपण हायलायटरसुद्धा लावत असतो, म्हणून आपण हे ब्लशरसुद्धा लावणार आहोत. आता कपाळालासुद्धा हलकंसं मी हे लावून घेतलं आहे आणि तुम्ही लगेच फरक बघू शकतात. माझं फेस थोडं चमकतं आहे आणि किती सुंदर वाटत आहे. कोणीच म्हणणार नाही की आपण फाउंडेशन आणि कन्सिलरचा makeup हा केलेला नाही आहे. अगदी साधा हा makeup आहे पण खूप सुंदर वाटतो. आता मी माझ्या डोळ्यांना पण हेच लावून घेणार आहे. लिपस्टिक म्हणूनच मी आयशॅडो हे लावून घेणार आहे आणि अगदी साधं लावायचं, जास्त तुम्ही डोळ्यांचा makeup हा करू नका. जेवढा सिम्पल ठेवला तेवढं खूप सुंदर वाटतं. आता मी इथे हायलायटर हे लावून घेत आहे. माझं हे पॅलेट आहे, याच्यामध्ये तुम्हाला कॉन्टरिंग, हायलायटर, ब्लशर या चारही गोष्टी बघायला मिळतात, म्हणून तुम्ही हे पॅलेटसुद्धा घेऊ शकतात. हे मी ऑनलाईनच घेतलं होतं. हायलायटरमुळे आपला चेहरा खूप छान चमकतो आणि तुम्हाला जर छान ग्लोईंग makeup हवा असेल तर तुम्ही हे हायलायटर एकदा नक्कीच लावा. आणि खूप साध्या पद्धतीने हे लावतात, एवढं काही कठीण नाही आहे याला लावणं. तुम्ही छान नोज, हनुवटी, कपाळ आणि गालांवर हे लावून घ्या.
जेव्हा तुम्ही स्माईल देतात तेव्हा खूप सुंदर वाटतं आणि समोरच्याला पण खूप छान वाटतं. तुमचे हे भाग हायलाईट होऊन जातात, म्हणून तुमचा makeup खूप छान चमकतो. तुम्हाला जर आयब्रोला लावायचं असेल थोडं हायलायटर तुम्ही लावू शकतात. आता मी इथे कॉन्टरिंग ही करून घेत आहे. माझं फेस छान शेपमध्ये यायला हवं त्यासाठी माझं फेस हे खूप नाजूक आहे, म्हणून मी जास्त कॉन्टरिंग ही करत नाही. खूप साधी अशी कॉन्टरिंग मी करते. फक्त आपल्या कानाच्या खाली आपल्याला एक लाईन द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या हनुवटीच्या इथे सुद्धा जॉलन लाईनला सुद्धा आपल्याला एक लाईन द्यायची आहे. त्याच्यामुळे आपलं फेस हे नाजूक आणि छान शेपमध्ये दिसतं आणि कपाळाच्या इथे सुद्धा तुम्हाला लावून घ्यायचं आहे. ज्यांचं फेस हे खूप मोठं असेल त्यांच्यासाठी कॉन्टरिंग ही खूप महत्त्वाची आहे. नाकाचा शेपसुद्धा आपल्याला एकसारखा करायचा असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही कॉन्टरिंग करू शकतात आणि then तुम्ही हाताने मस्त हे फिरवून घेऊ शकतात, एक लाईन देऊ शकतात. तुम्ही बघू शकतात आता माझं नोज हे किती शेपमध्ये दिसत आहे आणि ओव्हरऑल आपला makeup चा आता सगळा लुक हा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आता हे माझं फायनल लुक आहे. तुम्ही माझं पहिलेचं लुक पाहिलं असेल आणि आत्ताचं लुकसुद्धा पाहिलं असेल. माझी पहिली स्किन आणि आत्ताची स्किन तुम्ही बघू शकतात किती चमकत आहे. आणि आपण एवढं सगळं लावलं, आपण ब्लशर, हायलायटर वगैरे सगळं लावलं, पण ते सुद्धा आपण खूप कमी याच्यात लावलं आणि makeup मध्ये ते सुद्धा दिसत आहे. ज्यांनाही BB cream घ्यायची असेल त्यांना मी नक्कीच लिंक देत आहे. आणि हा makeup खरंच खूप सुंदर होतो, एकदा नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you so much. Bye bye.